खूप मोठा राडा निर्माण होणार आहे आता. एकनाथ शिंदे का ShivSena, एकनाथ शिंदे का फडणवीस यांच्यावरून जो फ्रंटला कोण येणार आहे, frontier of the chief minister कोण म्हणून ओळखणार आहे, आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. एकनाथ शिंदे येणार की फडणवीस येणार आहेत? कारण की याच्यामध्ये इतका मोठा राडा होईल, प्रत्येकाकडे आहे ना खूप मेजॉरिटी पॉवर नाही आहे, जसं की बी जे पीकडे दिसत आहे. बी जे पीकडे आता पण एकशे तेहतीस आमदारांचं मेजॉरिटी पॉवर दिसत आहे. तर एकशे तेहतीस आमदारांची जर मेजॉरिटी पॉवर आहे तर साधी गोष्ट आहे की नाही की बी जे पीवाले किंवा B J P थोडी ना एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री सॉरी मुख्यमंत्री पद करतील, देणार आहेत. ते देवेंद्र फडणवीस यांनाच देतील ना. मित्रांनो, एकदा फक्त व्हिडिओ शेअर करून द्या. एकदा व्हिडिओ शेअर व्हिडिओ शेअर केल्यावरती आहे ना लवकरात लवकर हे आजूबाजूला पण जातील आणि व्हिडिओ लवकरात लवकर चर्चेला लागून जाईल.
जनरल इलेक्शन आपण बोलत आहोत इलेक्शनबद्दल. आत्ता पण आपल्याकडे हा जो डेटा आहे त्याच्यामध्ये एकशे तेहतीस आमदार लीडवरती चालत आहेत. पंच्याण्णव आमदार एकूण विजेते झालेले आहेत बी जे पीचे, त्यापैकी अडतीस अजून पण लीडवरती चालत आहेत. आता पाहायचं फक्त एकच गोष्ट आहे की ShivSena एकनाथ शिंदेंची याच्यात या गटामधून मुख्यमंत्री होतो की एकनाथ शिंदे यांच्या गटामधून मुख्यमंत्री होतो. महत्त्वाचं गोष्ट एकच आहे, जर त्यांनी एकनाथ शिंदे यांना जर मुख्यमंत्रीपद दिलं तर महत्त्वाचं खातं, मोठे मोठे खाते कोणत्या गटामध्ये जातील, जसं की अर्थ खाते असेल, गृह खाते असेल, एकनाथ शिंदे याच्यावरती स्वतःचा हक्क बजावतील, अजित पवार असेल याच्यावरती हक्क बजावतील, उपमुख्यमंत्री पदाची मागणी करतील. असंच नको व्हायला की मागच्या महायुतीप्रमाणेच दोन उपमुख्यमंत्री होतील आणि एक मुख्यमंत्री पद होईल. तसं झालं तर जनतेमध्ये खूप मोठा संभ्रम निर्माण होतो आणि या कारणामुळं आपला जो काय चाललं आहे भाई हे, तेच याच कारणामुळं आपला जो आता दोन उपमुख्यमंत्रीपद व एक मुख्यमंत्रीपदाचे जे समजा भत्ते असतील, पगार असेल, हा जातो कुठून? हा प्रत्येकी पक्षाच्या कोणत्याही प्रत्येकी पक्षाच्या खी त्यांच्या कमाईमधून तर जात नाही, हा जातो जनतेकडून वसूल केला जातो. जनतेकडून वसूल केला जातो ते जाऊ द्या. महा लाडकी बहीण योजना आहे, लाडकी बहीण योजनेचं पंधराशे रुपये ते देत आहेत, पण ते कोणत्याही एका पार्टीच्या एका पार्टीच्या याच्यामधून देत नाही, फंडिंगमधून देत नाही आहे. त्याला कारणीभूत फक्त एकच गोष्ट आहे, आपण जो टॅक्स देतो, आपण जो कलेक्शन देतो त्यांना, त्याच कलेक्शनमधून ते आपल्याला त्यां त्यांचे पगार असतील, आपल्यासाठी योजना असेल, विविध प्रकारचे स्कीम आपल्यासाठी राबवतात. एकदा शेअर करून घ्या.
आता बी जे पीचे कुठले सीट आलेले आहेत ते आपण पाहून घेऊया. तर बी जे पीची शहादा सीट तेथे होते जयेश पाडवी यांना टोटल एक लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणचाळीस मते प्राप्त झाली. त्याच्यामधून ते त्रेपन्न हजार दोनशे चार मतांनी ते विजयी झाले. नंदुरबारचा जो महत्त्वाचा सीट होता तो होता डॉक्टर विजयकुमार गावित, त्यांना एक लाख पंचावन्न हजार एकशे नव्वद सीट एक एकशे नव्वद मते प्राप्त झाली. त्यात शहात्तर हजार दोनशे सत्तेचाळीस मतांनी ते विजयी झाले. आता धुळे ग्रामीणमध्ये रामदादा पाटील रामदादा पाटील यांना टोटल एक लाख सत्तर हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते प्राप्त झाले. त्यात सहासष्ट हजार तीनशे वीस मतांनी ते विजयी झाले. धुळे सिटी, तर धुळे सिटीसाठी अग्रवाल ओमप्रकाश यांना एक लाख सोळा हजार मते प्राप्त झाली, तर जवळपास पंचेचाळीस हजार मतांनी ते विजयी झाले. शिंदेगटाबद्दल बोलायचं राहिलं तर जयकुमार रावळ यांना एक लाख एकावन्न हजार चारशे ब्याण्णव मते प्राप्त झाली, तर पंच्याण्णव हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांनी ते विजयी झाले. शिरपूर शिरपूर मतदारसंघात मतदारसंघातून काशीराम पवार एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार त्र्याहत्तर मतांनी ते विजयी झाले. मते पडले तर ते एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस मतांनी विजयी झाले. खूप मोठं मार्जिन आहे. रावेरमधून अमोल जावळे यांना एक लाख तेरा हजार सहाशे शहात्तर मते प्राप्त झाले, तर त्रेचाळीस हजार पाचशे बासष्ट मतांनी ते विजयी झाले. भुसावळ येथे पण असंच गणित आहे काहीतरी. भुसावळमध्ये पण सावकार संजय वामन यांना एक लाख सात हजार दोनशे एकोणसाठ मते प्राप्त झाली, तर त्यात सत्तेचाळीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मत मतांनी ते विजयी झाले. बोलायचं ठरलं आता भुसावळ भुसावळ झालं, त्याच्यानंतर जळगाव. जळगावमध्ये पण सुरेश दामू भोले, त्यांना राजू मामा असे म्हणतात, तर त्यांना एक लाख एकावन्न हजार पाचशे छत्तीस मते प्राप्त झाली, तर त्यात ते सत्याऐंशी हजार पाचशे तीन मतांनी ते विजयी झाले. चाळीसगाव चाळीसगाव येथे मंगेश रमेश चव्हाण यांना एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक मते प्राप्त झाली, तर ते टोटल शहाऐंशी हजार सहाशे त्रेपन्न मतांनी ते विजयी झाले. एकदा मित्रांनो शेअर करत चला, शेअर करून द्या तुमच्या पर्सनल ग्रुपमध्ये. आता जामनेरबद्दल बोलायचं झालं तर गिरीश दत्तात्रय महाजन यांना एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे सदुसष्ट मते प्राप्त झाली, तर ते सव्वीस हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी ते विजयी झाले. मलकापूरबद्दल बोलायचं ठरलं तर चैनसुख च संचेती यांना एक लाख नऊ हजार नऊशे एकवीस मते प्राप्त झाली, तर सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव मतांनी ते विजयी झाले. चिखली मतदारसंघातून श्वेता महाले विजयी झाले. टोटल एक लाख नऊ हजार दोनशे बारा मते प्राप्त झाली, तर तीन हजार दोनशे एक मतांनी ते विजयी झाले. खामगावबद्दल बोलायचं ठरलं तर खामगाव आकाश फुंदकर यांना एक लाख दहा हजार पाचशे नव्याण्णव मते प्राप्त झाली, तर पंचवीस हजार चारशे सत्याहत्तर मतांनी ते विजयी झाले. जळगाव मतदारसंघामधून कुटे संजय सीताराम यांना एक लाख सात हजार तीनशे अठरा मते पडले, तर ते अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजयी झाले. अकोटमध्ये प्रकाश गुणवंत बरसाकले यांना त्र्या त्र्याण्णव हजार तीनशे अडतीस मते प्राप्त झाले, तर अठरा हजार आठशे एकावन्न मतांनी ते विजयी झाले. अकोला पूर्वमध्ये रणधीर प्रल्हादराव सावरकर यांना एक लाख शा एक लाख एक लाख आठ हजार सहाशे एकोणावीस मते प्राप्त झाली, तर पन्नास हजार सहाशे तेरा मतांनी ते विजयी झाले. मूर्तिजापूर या मतदारसंघामधून हरीश पिंपळे विजयी झाले, तर एक्क्याण्णव हजार आठशे वीस मतांनी ते जिंकले. तसेच पस्तीस हजार आठशे चौसष्ट मतांनी ते जिंकलेले आहेत आणि टोटल एक्क्याण्णव हजार आठशे वीस मते प्राप्त झाली. कोणता?
काका चालू का?
हम्म.
ठीक आहे का?
ओके आला.
राहिला विषय कशाचा? धामणगाव रेल्वे. धामणगावला धामणगावला आचात प्रताप अरुण भाऊ यांना एक लाख दहा हजार सहाशे एक्केचाळीस मते प्राप्त झाली. त्यात सोळा हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी ते विजयी झाले.